सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. सातारा भाजपा जिल्हाध्यक्षपदी आमदार अतुल भोसले यांची निवड. निवडीने राजकीय वर्तुळात आणि राजकीय विश्लेषकांत आश्चर्य. भाजपा पक्षाने आज जिल्हाध्यक्षपदांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये सातारा भाजपा जिल्हाध्यक्षपदी आमदार अतुल भोसले यांची निवड केली आहे. या निवडीने राजकीय वर्तुळात आणि राजकीय विश्लेषकांत आश्चर्य व्यक्त होत आहे, कारण यापूर्वी कोणत्याही ठिकाणी अतुल भोसले यांचे नाव आघाडीवर नव्हते आणि त्यांनीही त्यामध्ये अधिक रुची दाखवली नव्हती. तरीही भाजपा पक्षाने जिल्हाध्यक्षपदाची माळ अतुल भोसले यांच्या गळ्यात घातली आहे. रील्स बनवताना हॉर्न वाजवल्यामुळे नेव्हीतील जवानाला गंभीर मारहाण. सातारा तालुक्यातील आंबवडे सातारा रोडवरील घटना, संशयितांची धरपकड. रील्स बनवत असताना हॉर्न मारल्याने व दुचाकी पुढे नेण्याच्या कारणातून चौघांनी दोघांना बेदम मारहाण केली. संशयितांनी शस्त्रामध्ये लाकडी मूठ असलेल्या टोचा व कोयत्याचा पाठीमागील दांडा याचा वापर केला आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान जखमीमध्ये अभिजित नगरे हे इंडियन नेव्हीमध्ये कार्यरत असलेले जवान आहेत. करण चव्हाण व विशाल भोसले दोघे राहणार डबेवाडी, तालुका सातारा या दोघांविरोधात गौरव अनिल नगरे वय चोवीस, राहणार झरेवाडी, पोस्ट करंडी, तालुका सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. याबाबत माहिती अशी, ही घटना दिनांक अकरा मे रोजी सातारा आंबवडे रस्त्यावर घडली आहे. तक्रारदार गौरव नगरे हे भाऊ अभिजित नगरे यांच्यासोबत दुचाकीवरून निघाले होते. यावेळी संशयित हे रस्त्यावर मोबाईलवर फोटो काढत त्यावर रील्स बनवत होते. यामुळे गौरवला दुचाकी पुढे नेण्यास अडथळा येत होता. रस्ता जाण्यासाठी मिळावा म्हणून गौरवने हॉर्न वाजवला व बाजूला सरकण्यास सांगितले. या घटनेनंतर संशयित चौघांचे टोळक्यात संतापले. फोटो रील्स बनवताना हॉर्न वाजवल्याचा राग आल्याने संशयितांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी संशयितांनी कोयता व टोचा अशी धारदार शस्त्रे काढली व त्याने हल्ला केला. यावेळी इंडियन नेव्हीमध्ये कर्तव्य बजावत असलेला अभिजित आणि संशयितांनी भांडणे करू नका असे म्हणत थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र संशयितांनी धारदार टोचा अभिजित यांच्या पाठीत खुपसला व त्यांना गंभीर जखमी केले. याशिवाय कोयता उलटा करून दांड्याने मारहाण केली. अन्य दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवागीळ दमदाटी केली. हल्ला केल्यानंतर संशयित तेथून पळून गेले. जखमींना रुग्णालयात दाखल केल्यानंतर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रील्स बनवणाऱ्यांनी धुडगूस घातल्याचे समोर आल्यानंतर सातारा तालुका पोलीस ठाणे अलर्ट झाले. जखमीमध्ये इंडियन नेव्हीतील कर्मचारी असल्याने परिसरात त्याबाबत संतापाची लाट उसळली. पोलिसांनी संशयितांची माहिती घेऊन सोमवारी धरपकड केली. प्राथमिक माहितीनुसार दोघांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान सातारा शहर प्रामुख्याने निसर्गाच्या सानिध्यात टोळकी थिल्लरपणाची रील्स बनवत आहे. त्यामुळे पोलिसांनी अशा रील्स बहादरांना वठणीवर आणण्याची गरज निर्माण झाली आहे. कंपन्यांचा वाद आणि कराडकरांच्या डोक्याला ताप. अदानी डीपी जैन कंपनीमधील आर्थिक मतभेदाचा उड्डाणपुलाच्या कामावर परिणाम. सुमारे अठ्ठावीस महिन्यांपूर्वी मोठा गाजावाजा करत डीपी जैन कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पुणे बंगळुरू महामार्गाच्या सहापदरीकरणाच्या कामास सुरुवात केली होती.
चोवीस महिन्यात म्हणजे दोन वर्षात हे काम पूर्ण करण्याची भीमगर्जना कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केली होती. मात्र सद्यस्थितीत कामाची परिस्थिती पाहता हे काम पुढील वर्षभरात तरी पूर्ण होणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुख्य ठेकेदार कंपनी अदानी व सब ठेकेदार कंपनी डीपी जैन यांच्यात आर्थिक मतभेद असून वारंवार याचे दर्शन होते. याच आर्थिक वादातून कर्मचाऱ्यांचे पगार, पी एफ थकवले जात असून पूर्वीचे अनेक अधिकारी काम सोडून गेले आहेत. त्यामुळेच कंपनीच्या वादाने कराडकरांच्या डोक्याला ताप असं म्हणण्याची वेळ आली आहे. डीपी जैन कंपनीला अदानी कंपनीने काम दिले आहे. मुळात अदानी कंपनीने सब ठेकेदार का दिला? जर महामार्ग बांधकामाचा अनुभव नसताना अथवा स्वतः संबंधित कंपनी काम करत नसताना या कंपनीला हे काम का दिले गेले? सब ठेकेदार देताना निष्काळजीपणा दाखवणाऱ्या डीपी जैन कंपनीलाच प्राधान्य का दिले गेले? जवळपास मागील वर्षभरापासून कासवगतीने काम सुरू असूनही महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना हे दिसत नाही का, असे प्रश्न कराडकरांच्या मनात निर्माण झाले आहेत. साखरवाडी तालुका फलटण येथील पैसे घेणारे त्या वैद्यकीय अधिकाऱ्याचा अहवाल जिल्हा परिषद आरोग्य विभागाने मागवला. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियांसाठी पैसे घेणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सातारा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने अहवाल मागितला असून अतिरिक्त आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद शिर्के यांच्यामार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. साखरवाडी तालुका फलटण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांकडून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक ते तीन हजार रुपये घेतल्याचे उघडकीस आले होते. या घटनेमुळे महिला रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांमधून संताप व्यक्त होत आहे. कांद्याच्या सुगीवर पावसाचे सावट, उत्पादक शेतकरी धास्तावला, काढणी काटणीसाठी लगबग. रब्बीतील उशिरा लागवड झालेल्या कांद्याची सुगी सध्या सुरू आहे. काढणी काटणीसाठी धांदलवडे असतानाच वातावरणातील बदलामुळे पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. वळीव बरसला तर या पावसात काढलेला कांदा भिजून खराब होण्याचा धोका संभवत असल्याने कांदा उत्पादक धास्तावला आहे. यावर्षी परतीचा पाऊस लांबल्याने रब्बीतील कांदा पिकाची लागवड उशिरा झाली. जिल्ह्यात माण, खटाव, खंडाळा, फलटण या तालुक्यांमध्ये प्रामुख्याने कांद्याचे उत्पादन घेतले जाते. कांदा सध्या काढणीस आला असून कांद्याचे कापणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून वातावरण बदल जाणवत आहे. मागील आठवड्यापासून जिल्ह्यात ठिकठिकाणी वळीव पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे कांदा काढणीवर पावसाचे सावट घोंगावत आहे. लवकरात लवकर काढलेला कांदा सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी उत्पादक शेतकऱ्यांची धांदल उडत आहे. साताऱ्यात तीनशे इमारती धोकादायक, घरमालकांना पालिकेने बजावल्या नोटिसा. साताऱ्यातील धोकादायक इमारती सर्वे सातारा पालिकेने केला आहे. या सर्वेत सुमारे तीनशे इमारती धोकादायक असल्याचे आढळून आले आहे. संबंधित घरमालकांना बांधकाम विभागाने नोटीस दिली आहे. धोकादायक इमारत उतरून घ्यावी, जीवितहानी झाल्यास जबाबदार धरले जाईल असा इशारा पालिकेने दिला आहे. साताऱ्याच्या पश्चिम व मध्यवर्ती भागात अनेक जुन्या इमारतींचे वय पन्नास ते सत्तर वर्षांपेक्षा जास्त आहे. काही ठिकाणी इमारतींची अवस्था इतकी जीर्ण झाली आहे की कोणत्याही क्षणी त्या कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. विशेषतः पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सातारा पालिकेने यावर्षी शहरात पाहणी करून तीनशे इमारतींची यादी तयार केली आहे. त्या सर्व इमारतींना अधिकृत नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. केळघर घाटात पावसामुळे भगदाड, वाहतूक बनली धोकादायक. अवकाळी पावसामुळे केळघर घाटात नांदगण येथे अपुऱ्या संरक्षण कठड्याला मोठे भगदाड पडले आहे. येथे रात्रीच्या वेळेस अपघात होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महाबळेश्वर व कोकणाला जोडणारा केळघर घाट हा नागमोडी वळणाचा अवघड घाट म्हणून ओळखला जातो. हा घाट अरुंद असल्याने व तीव्र वळण असल्याने नव्याने घाटातून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना या घाटात जाता येत नाही. त्यामुळे इथे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. या घाटात मध्यंतरी एका खाजगी कंपनीने केबल टाकण्याचे काम केले होते. हे काम करताना घाटात अगदी रस्त्याच्या जवळच मोठ्या प्रमाणात खुदाई केली होती. शनिवारी झालेल्या पावसाचे पाणी थेट रस्त्यावरून वाहिल्यामुळे नांदगण येथे एका हॉटेलजवळ असणाऱ्या संरक्षण कटल्यालगत पोकळे जागेवर मोठे भगदाड पडले आहे. त्यामुळे वाहतूक धोकादायक बनली आहे. संबंधित खात्याने यावेळी तात्पुरती मलमपट्टी न करता मजबूत संरक्षण कठडा बांधावा अशी मागणी प्रवासी, वाहनचालक व स्थानिक नागरिकांनी केली आहे. बदेवाडी तालुका वाई येथे कडब्याच्या गंजीवर वीज कोसळली, तीनशे कडबा आगीत भस्मसात. बदेवाडी तालुका वाई येथे कडब्याच्या गंजीवर वीज कोसळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोमवारी दुपारी साडेचारच्या दरम्यान बदेवाडी भुईंज येथील बावधनकर वस्ती शेजारी असलेल्या लक्ष्मी परबती रोमन यांच्या शेतातील कडब्याच्या गंजीवर अचानकपणे वीज कोसळून वैरण जळाली, तर शेजारी असलेले पशुधन व लोकवस्ती सुदैवाने बचावली. या आगीत तीनशे कडबा आगीत भस्मसात झाला. दे धक्का आणि ढेबेवाडी विभागाला नादुरुस्त बसचा शिक्का. कडाक्याची म्हणून खचाखच भरलेली एस टी आणि एस टीचा स्टार्टर लागेना. मग काय, कंडक्टरने विनंती केली आणि प्रवाशांनी घामघूम होत बसला धक्का मारला. चालकाने स्टार्टर मारला आणि बस सुरू झाली. एस टी बसचा हा घोळ ढेबेवाडी बसस्थानकामध्ये नित्याचाच झाला आहे. सवलतीपेक्षा या खटारा बसेस बदला अशी संतप्त मागणी प्रवाशांनी यावेळी महामंडळाकडे केली. ढेबेवाडी विभागाकडे येणाऱ्या कराड व पाटण या डेपोच्या बस बसेस नादुरुस्त अवस्थेत असतात. या बसेस कुठेही कधीही बंद पडतात. त्यामुळे या विभागातील बसला काही नेम नसतो. औंध ते गोपूज मार्ग बनला अपघात प्रवण क्षेत्र. औंध ते गोपूज व खरशिंगे पळशीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मार्गदर्शक व दिशादर्शक फलक लावावे, तसेच वाढत्या अपघातामुळे या ठिकाणी तिन्ही मार्गावर स्पीड ब्रेकर बसावेत अशी मागणी औंध ग्रामस्थ प्रवासी वर्गातून केली जात असून प्रशासनाच्या ढिम्म कारभारामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.